हाय, गुड इव्हनिंग सगळ्यांना. गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज सगळ्यांकडे गणपती बाप्पा येणार आहे, तसंच आमच्याकडे पण येणार आहे. ही त्याचीच तयारी आहे. सगळं डेकोरेशन केलेलं आहे. बघा कसं डेकोरेशन केलेलं आहे. मी पूर्ण तयारी करून ठेवली आहे, फक्त आता गणपती बाप्पांना आणायचं आहे. आता आम्ही जाऊ गणपती बाप्पांना आणायला. बघा, पूर्ण फ्लॉवरचं डेकोरेशन केलेलं आहे, चौरंगपाट ठेवलेलं आहे. चला कृषिका, झाली रेडी? गणपती बाप्पा आणायला जायचं?
बांगड्या घालून ते खायवाल्या.
ओके, चलो. आज आम्ही गणपती स्थापना करणार आहोत. आता सगळी पूजेची तयारी झालेली आहे. बघा कसं आम्ही डेकोरेशन केलं.
हे तिथं घालले ना बांगड्या.
कसं वाटलं ते नक्की सांगा. आता आम्ही जातोय गणपती आणायला. चला तर तुम्ही आमच्यासोबत गणपती आणायला. आम्ही गणपती बाप्पा अगदी आमच्या घराच्या समोरच स्टॉल लागलेले होते, तिथूनच गणपती बाप्पांना आम्ही बुक केलेलं होतं. तर हे बघा, तिथे किती मस्त मस्त गणपती बाप्पा होते. आमचा गणपती आधीच सिलेक्ट झालेला होता. हा बघा आमचा गणपती बाप्पा किती क्यूट दिसतोय ना. आम्ही बालगणेश बोलवला होता, कृषिकाला हाच आवडलेला होता. बघा किती मस्त दिसतोय मोदक हातात घेऊन. आता आम्ही आमचा गणपती बाप्पा घेऊन जायला निघालोय. बघा आता मिस्टर ज्यांच्याकडून आम्ही गणपती बाप्पा घेतले होते त्यांना दक्षिणा द्यायचा आहे. तर त्यासाठी आधी अक्षदा लावून त्यांना दक्षिणा देतील. ते म्हणत होते की एकच कस्टमर आम्हाला असं मिळालं की जे असं करतात की अक्षदा वगैरे लावून आम्हाला घेऊन जातात, नाहीतर असं कोणी केलेलं नाही, असंही ते बोलत होते आम्हाला. पण आम्ही दरवेळेस असंच करतो, आम्ही असाच गणपती कधी आणत नाही. आणि तिथे पण गणपती बाप्पांच्या पायावरती अक्षता वगैरे ठेवून त्यांना घेऊन येतो. आणि नेहमी लाल कापड झाकूनच गणपती बाप्पा आणायचा असतो. गणपती बाप्पांना न झाकता कधीच आणायचं नाही. हे बघा, अशा प्रकारे माझे मिस्टर त्यांना झाकून घेतात गणपती बाप्पांना. आणि आता आम्ही निघालोय घरी जायला. बघा.
हे बघा, गणपती बाप्पांना आणलंय. आता आई त्यांना ओवाळते, मिस्टरांना. त्यांनी गणपती आणला, त्यांचे पाय धुतले आणि त्यांना टीका वगैरे लावून त्यांना आता गणपती बाप्पांना घरी आणतील मिस्टर. आणि कृषिकाचे पण पाय धुतले आणि टिक्का लावलाय तिला पण. बघा, आता गणपती बाप्पा घरात येतील आपल्या छान मस्त. हे बघा, आमचे गणपती बाप्पा आले घरी. आम्ही गेलो होतो गणपती बाप्पा घ्यायला, जवळच बुक केला होता, त्यामुळे. ही सारिका, हीच शूट करत होती आतापर्यंत आम्ही गणपती आणताना. आता माझे मिस्टर गेले आहे उंदीर मामाला आणायला. आता ते घेऊन येतील, मग आम्ही पूजा करू. दाखवते मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला. आता मिस्टर गणपती बाप्पांची पूजा करताय. बघा, आधी त्यांना टिक्का लावलेला आहे, मग त्यांना जानवं घालणार आहे ते. बघा, आता जानवं घालतायत ते मिस्टर.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
तर आता सगळी पूजा आपली गणपती बाप्पांची झाली होती. आता फक्त आरती करायची बाकी होती. तर त्याआधी मी देवघरात पण दिवा लावून घेतला. देवघरातल्या पण देवांची पूजा करून घेतली, तुळशीलाही दिवा लावला आणि त्यानंतर मग आम्ही आरतीला सुरुवात केली. खूप छान वाटत होतं पूजा करताना, खूप वातावरण प्रसन्न होतं, मस्त वाटत होतं. घरातही आनंदही आनंद होता.
कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी.
हे बघा, क्रिशिका पण किती मस्त आरती करते. तिचा फ्रेंड आला होता ना डुग्गू, त्यामुळे ती पण खूप खुश झाली होती. तिला पण छान वाटत होतं, नाहीतर ती आरती करायला नाहीच म्हणत होती, तिला बोर होत होतं खूप. पण तो डुग्गू आला आणि तिचं मूडच खूप चेंज होऊन गेलं. ती पण मस्त आरती करत होती आमच्यासोबत, खूप छान वाटत होतं तिला पण.
बघा, मी आता गणपती बाप्पांना मोदक आणि असं जेवणाचा पण नैवेद्य दाखवलेला आहे. केळाच्या पानांमध्ये नैवेद्य दाखवलेला आहे. शेंगाची भाजी, वरण, भात, पोळी, कढी, पापड आणि मोदक असा सगळा स्वयंपाक गणपती बाप्पांसाठी आज मी बनवलेला होता. स्वयंपाक पण खूप छान झालेला होता, सगळ्यांना आवडला. छोट्या छोट्या मुलांनी पण मस्त जेवण केलं. आता बघा किती मस्त ताट सजवलेलं आहे मी. <clears throat> उद्या परत आमच्याकडे लगेच गणेश विसर्जन असल्यामुळे उद्या पण जेवण आहे. उद्याचा पण व्हिडिओ मी दाखवेल. खूप छान येईल व्हिडिओ, बघत राहा. कसा वाटतो तो नक्कीच सांगा व्हिडिओ.
बघा आमची आरती झाली. आता परीचे फ्रेंड्स जेवण करताय, छोटे छोटे फ्रेंड्स. आणि कृषिका पण जेवण करताय. कृषिका काय खाते ग तू? काय खाते?
ती जेवण करताय ना, जेवण.
पापड. ही परी दीदी, हा डुग्गू. चला जेवण करा छान छान. कशी झाली ग भाजी?
एकच पापड, एकच पोळी, एकच पोळी, एकच पापड खाल्लं ना आता पोळी.
कृषिका भाजी कशी झाली ग?
हा, ते राहू दे, हे दुसरं दिलं, दुसरं दिलं.
परी भाजी कशी झाली ग?
याला काहीच नाही लावलं, कोरडं दिलं.
छान झाली.
ती दीदी खात आहे.
डुगू तुला काय आवडलं?
भाजी अजून वरण.
अरे बापरे, भाजी आणि वरण आवडलं तुला? अरे बापरे.
तो खाताय चकलीच मगापासून.
तुला मोदक नाही आवडले?
मला का आवडले?
आवडले? कसे झाले?
चांगले झाले.
काय झाले?
चांगले झाले मोदक.
अगं बाई चांगले झाले. हो परी तुला मोदक आवडले? कसे होते ग?
छान होते.
छान होते?
चांगले होते, चांगले.
चांगले चांगले,
छान होते, छान.
शांत होते.
हा छान छान होते.
टेस्टी टेस्टी.
परी तू मोदक खाल्ले?
दे पोळीचा एक घास घे. हा, पोळीचा एक घास घे.
कसे होते ग? अरे वा, सगळ्यांना मोदक आवडले.
पापड सोबत, पापड सोबत पोळी.
ओहो. चला आता यांचं जेवण सुरू आहे, हे जेवण करतील, भेटू मग परत.
ती दीदी खात आहे, दीदी खात आहे, बघ दीदी खात आहे, दीदी खात आहे, डुग्गूही खात आहे, डुग्गू पण खात आहे ते.
मुलांचं जेवण झाल्यानंतर मिस्टर आणि मिस्टरचे फ्रेंड होते, डुग्गूचे पप्पा, ते पण जेवायला आले होते. त्यांचं पण जेवण सुरू होतं. त्यांचं जेवण झाल्यानंतर मग लगेच आम्ही पण जेवायला बसलो, पण ते काही शूट नाही केलं, कारण लगेच जेवण झाल्यानंतर मला एक परत काम पण होतं, ते पण पूर्ण करायचं होतं. ते करता करता खूप उशीर होणार होता, त्यासाठी मग काही शूट करता नाही आलं. डुग्गू बघा कसा अभ्यास करतोय, कृषिकाचे बुक्स घेऊन अभ्यास करतोय तो.
हाय, आज काही तुमच्याशी बोलायला जास्त वेळ नाही मिळाला. आज आमच्याकडे पण गणपती बाप्पा आले, त्यामुळे सकाळपासून खूप धावपळ होती. मी थोडंसं शूट केलेलं आहे, व्हिडिओ थोडा छोटाच होईल, पण व्हिडिओ नक्की बघा, छान वाटेल. आज गणपती बाप्पाची स्थापना आमची सायंकाळला झाली, छान नैवेद्य झाला, मोदक केले होते पुरणाचे. आणि उद्या आमचा गणपती 1.5 दिवसाचा असतो, त्यामुळे उद्याच लगेच विसर्जन पण राहील. उद्याची पण तयारी करायची आहे परत जेवणाची. उद्या काही जण पण येतील आमच्याकडे जेवण करायला.
मोठ्या ननद वगैरे आणि यांचे मित्र वगैरे. तर मी ते पण शूट करेल. उद्याचा पण व्हिडिओ नक्की बघा आणि आजचा व्हिडिओ तो कसा झाला तो नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता मला थोडंसं एक काम आहे, जे काम आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल मी काय करत आहे. तर मला ते थोडंसं काम कंप्लीट करायचं आहे आणि परत मग उद्याची पण तयारी करायची आहे जेवणाची वगैरे, काय मेनू आहे ते मी सगळं दाखवेल तुम्हाला आणि व्हिडिओ बघत राहा. Tata, bye bye, good night.